आजपासनं एक नवीन सिरीज आपली चालू होणार आहे, कोण होणार आमदार. तर सर्वात प्रथम चिंचवड मतदारसंघामध्ये पाहूया कोण होईल आमदार. प्रत्येक पक्षामध्ये तीन चार उमेदवार असे आहेत जे गुडघ्याला बाशिंग बांधून बसले आहेत उमेदवारीसाठी आणि आपली जाहिरातबाजी शहरभर करत आहेत, विविध छोटे मोठे कार्यक्रम घेत आहेत. तसंच चिंचवड हा भाजपचा गड राहिला आहे. मागच्या दहा वर्ष इथे laxmanjaptap हे आमदार होते. त्यांच्या निधनानंतर पोटनिवडणुकीमध्ये त्यांच्या पत्नी अश्विनीताई जगताप ह्या आमदार झाल्या. यावेळेस असं बोललं जाते की shankarjaptap जे laxmanjaptap यांचे लहान भाऊ आहेत ते उभे राहतील. लोकसभेला mahayuti चे उमेदवार आप्पा बारणे यांना इथनं पंच्याहत्तर हजारची लीड आहे, त्यामुळे mahayuti चा उमेदवार इथं निवडून येणं सहज शक्य आहे आणि त्यात भाजपलाच ही जागा सुटणार आहे. आणि shankarjaptap यांचं एक वेगळं संघटन जे laxmanjaptap यांना मानणारा वर्ग आहे तो त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांना टक्कर द्यायला असा कोणी तगडा प्रतिस्पर्धी इथं दिसत नाही, त्यामुळे तेच पुढचे आमदार होतील चिंचवडमध्ये.